हरिओम. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. श्री भगवान वाच. परिकर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतुवीण. ज्ञानेश्वरी नित्यपाठाच्या आधारे आपण कर्मयोग समजून घेतो आहोत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या गीतेच्या श्लोकावरचं विवरण चाललेलं आहे की आम्ही सगळं काही विचार केला सर्व बाजूंनी आणि आमच्या मनात असं आलं की विहित कर्म मात्र तू सोडता कामा नयेस. असं अर्जुनाला सांगून झाल्यानंतर ते विहित कर्म करत असण्यामागची भूमिका काय असावी अंतःकरणाची, परिकर्मफळी आसन करावी. ते करत असताना पण एक लक्षात ठेव की कर्माच्या फलामध्ये आसक्त होऊ नकोस, त्याचं भानच नको असं म्हणायचं नाही की काय करायचं कशासाठी करायचं माहीत नाही. मागे एका कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो स्वामींबरोबर, तर तो बोलणारे लोक असं फुलवत फुलवत बोलत राहतात त्याप्रमाणे उगीचच म्हणजे. तर तसं आपलं एकूण आयुष्य कसं दिशाहीन चाललेलं आहे असं त्याला सांगायचं होतं. तर एका वाक्यात खरं तर ते संपलं असतं सांगून, पण त्याच्यामध्ये तो व्यक्ती ते इतकं फुलवत बसला की आपण बरंच काही बोलतो पण सांगत काहीच नाही, आपण बरंच काही कुठे कुठे जातो पण नक्की जाणं कुठेच होत नाही. अशा प्रकारे आपण बरंच काही बघतो पण काहीच कळत नाही आपल्याला. या टाईपची वाक्य एका मागोमाग एक त्याने सुरूच केली म्हणजे. तर त्याच्यावर माझ्या मनात आलं की हा ब खूप काही बोलतोय पण सांगत काहीच नाही आहे. तसं उद्देशरहित काहीतरी कर असं सांगायचं नाही आहे, पण तो उद्दिष्ट एकदा ठरवून त्या दृष्टीने काम सुरू केल्यानंतर सारखा त्याचा विचार करत बसू नको. परिकर्मफळी आसनं करावी. कर्मफळ असं म्हटल्यानंतर आपल्याला खरं तर हे इतक्या वेळा ऐकून ऐकून आता पाठ झालेलं आहे की कर्मफळ म्हणजे त्याचा विचार करू नको, कर्मावरच अधिकार आहे, फळावर काही तुझा अधिकार नाही. कारण कर्म करत असताना एवढे काही फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत की तू करता आहे, सगळी सामग्री आहे, परिस्थिती आहे, आणि त्याच्यामधून त्या सगळ्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. तुम्ही जरी का म्हटलं की मी अमुक अमुक गोष्ट एवढ्या वेळात साध्य करणार आहे, सांगता नाही येत साध्य होईल की नाही, मी प्रयत्न करणार आहे इथपर्यंत म्हणू शकतो. म्हणून कर्मफळावर अधिकार नाही. ह्याचा एक अर्थ म्हणजे मागच्या वेळेला आपण बघितलं की प्रत्यक्ष त्या कर्माचं आउटपुट जे काय आहे ते फळ. दुसरं आंतरिक त्याचं जे इम्प्रेशन अंतःकरणावर तयार होणार आहे ते, आणि त्याच्या पलीकडे जाऊन एक कर्माचं फळ आहे ते म्हणजे अजाणतेपणी किंवा जर का आम्ही ठरवून केलं तर मात्र ते जाणतेपणी होऊ शकतं, ते म्हणजे व्यक्तिमत्वाचा विकास. हे कर्माचं फळ आहे एक मुख्य. आणि हा सगळा गीतेचा कर्मयोगाचा भाग हा हा तो शब्द जरी वापरत नसला, जो आज ट्रेंड आहे त्याचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या शब्दाचा, तरी कर्मयोग म्हणजे काय? पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, योग कर्मसु कौशलम अशी जी व्याख्या केलेली आहे की कुशलतेने कर्म करता येणं हे व्यक्तिमत्वाचा विकास आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून कर्माचं हे एक फळ आहे की ते कर्म करत असताना आम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा नकळतपणे विकास करून घेत असतो, घेऊ शकतो. रादर जर का ते ठरवून नाही केलं आणि कसं तरीच करत राहिलं तर तो विकास कधीही होणार नाही. मला एखादी गोष्ट नीट करता येते ह्याने माझा जो कॉन्फिडन्स वाढतो. ते कोर्सेस असतात ना की ते पोस्टर्स लावलेली असतात की शंभर लोकांसमोर उभं राहून धडाधडा बोला. अरे पण काय बोला, धडाधडा बोला काय बोला, हा जर काय मॅटर ठरलेला नसेल तर नुसतं शंभर लोकांसमोर उभं राहणं हा काही कौतुकाचा भाग नाही आहे. ते बोलणं जे होणार आहे त्याच्यासाठी तो विषय माहिती करून घेणं आणि विषय माहिती झाल्यानंतर तो आपल्याला इतका नीट समजलेला आहे की आता समजावण्याच्या पातळीवर ती व्यक्ती आलेली आहे, ह्याच्यामधून त्या व्यक्तिमत्वाचा आपोआप विकास घडत असतो. आणि त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेला ती व्यक्ती स्वतः ते आचरू शकते त्यावेळेला तो खरा व्यक्तिमत्व विकास साधला जातो. म्हणून व्यक्तिमत्व उन्नत करत जाणं हा कर्मयोगाचं म्हणजे कुठल्याही कर्माचं एक अध्यारूत असलेलं फळ आहे आणि ते साध्य करून घ्या असं खरं तर सांगायचं आहे. आणि कर्मफळी असं न करावी याच्यामध्ये सारखं ते व्यक्तिमत्व म्हणजे ती व्यक्ती डेस्टिनेशनचाच विचार करत राहील तर ती व्यक्ती प्रोसेस एन्जॉय कधीच करणार नाही. त्याला साधं उदाहरण म्हणजे की कुठेतरी जायचं आहे, समजा आपण ट्रिपला चाललो आहोत विकेंडला कारने आपल्याच, आणि ते काय जे चार पाच माणसं असतात ते अगदी आनंदात असतात आता आपण जायचं म्हणून, <clears throat> पण त्याच्यामध्ये एक पाच सात वर्षाचं मूल असलं घरामध्ये, ते जाईपर्यंत एक्सायटेड असतं, पण गाडीत बसल्यावर ते एक पाच दहा मिनिटात कधी पोहोचणार असं विचारत. <laughs> म्हणजे आमच्या घरातलं सांगत नाही आहे, घर घर की कहाणी आहे ती. <laughs> पण त्याच्यामध्ये मग ते त्याला म्हटलं की जाऊ दे ना, आपण अजून दोन तास लागणार आहेत, तू हे बघ ना बाहेर कसं छान आहे, घाट आहे वगैरे, तर ते त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो, कधी पोचणार ह्याच्यामध्ये ते त्याचा मूड गेलेला असतो, आपण पोचत का नाही याच्यामध्ये. तशा प्रकारचं ते मूल असतं. तशी ही व्यक्ती मोठं झाल्यानंतर पण तो बालिशपणा सोडत नाही की तू कर ना आनंदाने ध्यान, नाही ते आम्ही ज्ञानी का नाही झालो अजून. <laughs> अशा प्रकारचं एखादी गोष्ट करता करता ती अशा स्टेजला येते की ती अंगवळणी पडते आणि त्यावेळेला त्याचं जे फळ आहे तर त्याचा तो नेक्स्ट कन्सिक्वेन्स आहे. जसं भूक, खूप भूक लागलेली आहे आणि ती खूप भूक लागल्यानंतर अन्न समोर आलं. अन्न समोर आल्यानंतर ज्यावेळेला पहिला घास पोटामध्ये जातो तिथपासून पोट भरण्याची प्रक्रिया खरं तर सुरू झालेली असते. पूर्ण जेवण झाल्यानंतर आमचं पोट भरतं सर्वार्थाने हा भाग सोडून देऊ, तो त्याचा कॉन्सिक्वेन्स आहे. पण तृप्तीची प्रक्रिया ही पहिल्या घासापासून सुरू झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही जी जी कर्म करतो आहोत ती सुरू केल्यापासून ती सिद्धीला जाईपर्यंत किंवा ती पूर्ण होईपर्यंत आमच्या बाजूने किमान प्रयत्नांचा भाग तिचं वाटचाल सिद्धीकडे सुरू झालेली असते. सिद्धी याचा अर्थ पूर्णत्व आपल्या बाजूने. आणि ही ही गोष्ट ज्या व्यक्तीला उमजलेली असते ती व्यक्ती फळाची किरकिर अंतःकरणात न करत बसता प्रोसेस एन्जॉय करायला शिकते की ह्याचं पुढे काय व्हायचं ते होईल, आत्ता मी हे माझ्याकडून पूर्ण पोटेन्शियलने करेन, असं प्रत्येक कर्माच्या बाबतीत. मग तुम्हाला अध्यात्म साधायचं आहे किंवा नाही हा पुढचा भाग आहे. गीता ही केवळ अध्यात्म साधणाऱ्यांसाठी खरा जरी तिचा मुख्य उद्देश हा अध्यात्म योग सांगण्यासाठीच असला तरीसुद्धा ज्यांना तो साधायचा नाही आहे पण आनंदाने जीवन जगायचं आहे त्यांना पण गीता हात देते की बाकी सगळं तू मोठी मोठी उद्दिष्ट बडबडायची बाजूला ठेव, पहिलं आधी शांतपणे आनंदाने जगायला शिक. आजचा मोमेंट, आत्ताचा मोमेंट. जर का तो आनंद तुला मिळवायचा असेल तर बेसिक गोष्ट करायला लागेल तर तुला शांत राहावं लागेल. अशांतस्य कुतः सुखम हे जे म्हटलेलं आहे की मुळात शांतच नाही आहे तर आनंदी होशील कसं. ते स्वामी चिन्मयानंदांचं नुकतंच ऐकलं की सगळ्या प्रकारचं उपदेश चालू असताना गुरु आणि शिष्यांमध्ये शांतिमंत्र म्हटले जातात आणि त्याच्या शेवटी ओम शांती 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 म्हटलं जातं. तर त्याच्यावर आपण पण आता इतक्या वेळा ते ओम शांती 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 म्हटलं, काय त्याच्याबद्दल आपल्याला वाटत नाही की काय सांगायचं, का म्हटलं बाबा ओम शांती शांती. त्यांनी असं म्हटलंय की गुरु पण ओम शांती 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 म्हणतात, शिष्य पण ओम शांती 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 म्हणतात, कारण शांती ही प्राधान्य गोष्ट आहे. जर का काही समजून घ्यायचं असेल शांत हो पहिला, बाकी काही नंतर बघू. आणि त्या शांत होण्यातूनच सगळी प्रोग्रेस पुढची सुरू होणार आहे. म्हणून कर्म आमच्या अंतःकरणामध्ये त्याच्या रिझल्टशी खूप जास्त प्रमाणात संबंध असल्यामुळे जे चलबिचल निर्माण करतात त्या चलबिचल निर्माण न करता शांत राहा. म्हणून करता आदर्श करता गीतेने शेवटी जो अठराव्या अध्यायात सांगितलेला आहे सात्विक करता, मुक्तसंगो नहमवादी धृत्युत्साह समन्विता, की मुक्तसंग संगरहित, अनहमवादी म्हणजे अहंकारी नाही आहे, मीच केलं अशा प्रकारचा किंवा माझ्यामुळेच झालं अशा प्रकारचा अतिरिक्त शहाणपणाचा भाव ज्याच्या अंतःकरणात नाही. धृती धैर्ययुक्त, उत्साह समन्वित, उत्साहाने युक्त असं अंतःकरण. पडलंय आता आमच्या अंगावर म्हणून करतोय अशा प्रकारे भाव न ठेवणं. म्हणजे कित्येक लोक आपापल्या कर्मक्षेत्रामध्ये म्हणजे नोकरी धंद्याच्या ठिकाणी पण आता काय करणार, दुसरीकडे मिळत नाही म्हणून इथे चालू ठेवलं आहे <laughs> अशा प्रकारे मूडमध्ये असतात. अरे पण तू इथे इंटरव्ह्यू देऊन आला होतास ना त्यावेळेला, तुला कोणी गुलाम म्हणून लावलेलं नाही, नाही आहे, तुझा चॉईस होता करायचं की नाही. मग आता पुढचं मिळेपर्यंत आम्ही पुढचं मिळवू नये किंवा ह्याच्यापेक्षा चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळायचा प्रयत्न करू नये असातला भाग नाही आहे, पण ती मिळेपर्यंत आम्ही दुःखी असं न ठेवता आत्ता तर तू एन्जॉय करणार करतो आहेस ते. आणि याला सर्वात सुंदर भाग संतांनी जोड दिलेली आहे, कारण हे कर्मयोगाचं सगळं विवरण टेक्निकली आम्हाला पटत असलं तरी अंतःकरणात कुठेतरी रुक्षता निर्माण करतं आणि म्हणून त्याला भक्तीची जोड संतांनी दिलेली आहे की हे कर्म त्याचं फळ सोडता येत नाही आहे, मग ते ईश्वराच्या चरणी अर्पण कर. जे जे कर्म करतो आहेस ते ईश्वराने दिलेलं आहे म्हणून कर, त्याची पूजा म्हणून कर. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होया पारा तोषा लागी. त्या सर्वात्मक ईश्वराची पूजा माझ्याकडून चाललेली आहे. जे स्वामी कित्येक वेळेला कोट करत असत की सावरकर अंदमानला तिथे असताना त्यांनी जे लिहिलं होतं की माझं शरीर उत्तम आहे, त्याच्यापेक्षा माझं मन जास्ती सुदृढ आहे, याचं कारण हे सगळ्याचेच कोलू फिरवण्याचं सुद्धा काम चाललेलं आहे, ते ईश्वराची पूजा चाललेली आहे या भूमिकेतून मी करतो. आता त्या कोलू फिरवण्यातून काय साध्य होणार होतं, पण माझ्या अंतःकरणाला मी शांत ठेवण्यासाठी, बॅलन्स ठेवण्यासाठी ही ईश्वराची पूजा चाललेली आहे. असं अंतःकरणाने भावणं ठरवून हे बाय अँड बाय अंतःकरणात येणारी गोष्ट नाही, सामान्य गोष्ट नाहीच आहे ही. मूल्य त्याला जे आहे अंतःकरणाला सुदृढ करण्यासाठीचं हा भाव ठरवूनच धारण करावा लागतो. एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये क्वचित क्वचित कदाचित त्याच्या पूर्व सुकृतामुळे असा भाव निर्माण होऊ शकतो उपजत, पण जनरली तो भाव धारणच करावा लागतो आणि ते ठरवून करणं परिकर्मफळी आसनं करावे. त्याला गोंदवलेकर महाराजांनी हाची सुबोध गुरुचा ह्याच्यामध्ये म्हटलं, यत्न कसू न करीन मी यशदे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरुचा मानावा राम सर्वथा करता. त्याच्यामध्ये पण आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरुचा खेळा ऐसा प्रपंच मानावा, खेळा ऐसा प्रपंच मानावा असं त्यांनी म्हटलंय. खेळ क्रीडा हा ईश्वराचा स्वभाव म्हटलं जातं की हे सगळं विश्व का निर्माण केलं, ईश्वराला स्वतःशीच खेळण्याची इच्छा झाली म्हणून क्रीडा. त्याप्रमाणे आम्ही त्याचे अंश आहोत, जे काही समोर आहोत लहान मुलं जसं खेळताना फुलेस्ट एनर्जी वापरतात आणि हरलो म्हणून जरी त्यांना वाईट वाटत असलं तरी पुन्हा पुढचा खेळ त्याच उत्साहाने खेळतात, खेळ टाकून देत नाहीत. त्याप्रमाणे त्याच उत्साहाने आम्ही आमचं जीवन रोज तेवढ्याच आनंदाने जगायचा प्रयत्न करू. मग त्याच्यामध्ये ईश्वरप्राप्तीसारखं उंच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, त्याच्यासाठीची ही मनोभूमिका तयार करणं चाललेलं आहे. ज्या अंतःकरणामध्ये बेसिकच शहाणपण नाही आहे ती ते अंतःकरण ईश्वरप्राप्तीसारखं उंच ध्येय कळलं तरी त्याला ते झेपत नाही अजिबात. म्हणून अंतःकरणाची पुरेशी मशागत झालेली असेल, ज्याप्रमाणे एखाद्या जमिनीची मशागत केल्यानंतर त्यातल्या नको त्या गोष्टींचं तण बाजूला काढून टाकलं, आता ते जमीन आपल्याला हवं आहे ते पीक येण्यासाठी योग्य होते. त्याप्रमाणे अंतःकरणामध्ये ज्ञानाची धारणा ही जर का राहायला हवी असेल आणि ती वृद्धिंगत व्हायला हवी असेल तर नको त्या विचारांचं तण म्हणजे काय, तर अनावश्यक विचारांमध्ये रेंगाळणं, इच्छांमध्ये रेंगाळणं. फल फलासक्ती म्हणजे तरी काय, की आम्ही काहीतरी ठरवलं होतं ते आमच्या मनासारखं नाही झालं, ह्याच्यामध्ये अंतःकरण सतत डाऊन होत राहणं आमचं. म्हणून त्या कर्त्याच्या त्या डेफिनेशनमध्ये पण पुढच्या ओळीमध्ये सिद्ध्यसिद्धीवर निर्विकार कर्ता सात्विक उच्यते, की धृती आहे, उत्साह आहे, यांनी सगळ्यांनी समन्वित आहे, पण नाही झालं तरीसुद्धा त्याच्यामध्ये तो खचून जात नाही, त्याच उत्साहाने पुढच्या कर्मासाठी तो स्वतःहून प्रयुक्त होतो, त्याला कर्ता सात्विक उच्यते, आदर्श कर्ता. म्हणून हे एक गोष्ट आहे की आम्ही हे समजून घेतो आहोत, आमचं अंतःकरण त्याला तितकं दरवेळेला साथ देईल असं नाही, पण करायचे काय हे मात्र आम्ही या धारणा समजून घेतल्यानंतर आम्हाला ज्यावेळेला खूप डाऊन वाटतं त्यावेळेला आम्हाला लक्षात येतं, अरे गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे, असं खचून जाणं आपल्याला शोभत नाही. म्हणून परि कर्मफळी आसनं करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी. कुकर्म याचा अर्थ मागच्या वेळेला आपण थोडंसं बघितलं होतं, कुकर्म याचा अर्थ वाईट कर्म असं नसून ते अभिप्रेतच नाही करणं. कुकर्म याचा अर्थ आमच्या अंतःकरणीच्या अंतःकरणाच्या ठेवणीला जे विसंगत आहे, उन्नतीला विसंगत आहे असं कर्म, ते त्याच्यामध्ये माझी संगती होता कामा नये. म्हणजे मनामध्ये एखाद्या वेळेला येऊ शकेल की असं असं काहीतरी वेगळंच करावं, प्रत्यक्षात न करणं, कारण तो संघ अधिकाधिक दृढ होत जातो. म्हणजे योग्यच कर्तव्य कर्म चाललेलं आहे, पण अंतःकरणाची भूमिका अतिशय आसक्त करून ते चाललेलं आहे, त्यालाही गीता कुकर्मच म्हणते. तसं नाही करायचं, परिकर्मफळी आसनं करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी. हे सत्क्रियाची आचरावी हेतुविण. सत्क्रिया याचा एक अर्थ चांगलं कर्म जनरल टर्मिनॉलॉजीमध्ये, आणि सत्तत्व त्याच्याकडे अंतःकरण त्याला अनुभवण्यासाठी, त्याचा स्पर्श घेण्यासाठी म्हणून जी क्रिया करतो आहोत. एक म्हणजे उपासनेचं कर्म आणि दुसरं म्हणजे आमचं व्यवहाराचं कर्म पण त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. त्या सर्व कर्म त्याला एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे, ईश्वरप्राप्ती. हे ध्येय अंतःकरणाने मान्य केलं, आता त्याच्या अनुसार कर्म प्रत्यक्ष करणं. आणि ते करत असताना हेतुविण याचा अर्थ तो हेतू अंतःकरणाचा अंतःकरणावर प्राधान्याने राहत न राहता कर्म कसं उत्कृष्ट करता येईल या भूमिकेत अंतःकरणाने राहणं. आणि जितकं मगाशी म्हटल्याप्रमाणे अंतःकरण सुयोग्य होत जाईल तितकं ते अंतःकरण शांत असेल आणि ते त्या त्या कर्मामध्ये अधिक उत्साहाने कार्यरत होईल. म्हणून या सर्व उपासनांचा मुख्य परिणाम काय आहे? अंतःकरण शांत होणं. ते शांत अंतःकरण घेऊन आम्ही व्यवहारात उतरतो आहोत आणि ते व्यवहारात उतरताना त्याचा उपयोग आम्हाला व्यवहारामध्ये असा आहे की आम्ही प्राप्त कर्तव्य कर्म अधिक सक्षमपणे करू शकू. रामकृष्ण मठात म्हणजे त्यावेळेला रामकृष्णांचे सगळे ते शिष्य वर्य ज्यावेळेला कार्य करायला लागले त्यावेळेला खूप छान छान त्यांनी असे काही गोष्टी ठेवलेल्या होत्या. त्यातल्या एक म्हणजे जो सगळा ब्रह्मचारी वर्ग त्यांचा पुढे शिष्यवर्ग तयार झाला, पहाटे एकतर ध्यानाला बसवत <laughs> आणि ते झाल्यानंतर ध्यानानंतर नाश्त्यासाठी काय असं फार मोठ्या गोष्टी नसायच्या, जे जे काही भिक्षेमध्ये मिळालेली सामुग्री असायची किंवा काही लोकांनी दिलेली, तर जनरली काहीतरी भगर वगैरे अशा गोष्टी असायच्या. जनरली बटाटे उकडून वगैरे ठेवलेले असायचे आणि या शिष्यवर्गाला काम हे असायचं की आता ध्यान झाल्यानंतर बटाटे उकडलेले सोलायचे आणि मग ते नाश्त्याची तयारी करायची. तर ते विवेकानंदांच्या गुरुबंधूंपैकी एक मे बी स्वामी प्रेमानंद आहेत ते, पण त्यांनी असं अट ठेवली होती की ते असे सगळ्यांना बसवत आणि प्रत्येकाला बटाटे सोलायला देत आणि त्याच्यानंतर ज्याचा बटाटा नीट नितळ सोललेला असेल त्याचं ध्यानात चांगलं झालं असं ते म्हणत. का योग कर्म सुकौशल असं त्यांना म्हणायचं होतं. याचा अर्थ आम्ही आमचं ध्यान रोज जाण्यासाठी रोज बटाटे उकडून बटाटे असं करायला पाहिजे असं नाही, पण इन्व्हॉल्वमेंट कर्मामधली किती आहे ह्याच्यावरून ते अंतःकरण स्थिर किती झालं हा त्याचा एक पॅरामीटर त्यांनी लावलेला होता. शिकवायचं आहे त्यांना म्हणजे ह्याच्यातून सगळ्यातून की तुम्ही एका बाजूला उपासनेची कर्म करायचं म्हणताय, त्याच्यावर आमच्यावर इफेक्ट होतोय म्हणताय, आणि दुसऱ्या बाजूला जरा काही आलं की नर्वस होत आहे, म्हणजे अजून ते नीट जमलेलं नाही आहे भट्टी असं म्हणायचं आहे त्यांना. आणि त्यामुळे एका बाजूला उपासना कर्म आणि दुसऱ्या बाजूला त्याचा व्यक्तिमत्वावर होणारा परिणाम हा आम्ही सतत मेजर करत राहिलेला असला पाहिजे. सगळ्या गोष्टी आम्ही व्यवहारामध्ये करत असताना रिझल्ट ओरिएंटेड करतो आणि उपासना मात्र भोंगळपणाने करतो. हा जो भाग आहे तो उपासनेचा परिणाम काय आहे, एकतर ईश्वरभाव अंतःकरणात राहणं, आणि ईश्वरभाव अंतःकरणात राहत असेल तर ते अंतःकरण शांत होणं.
आणि हे व्यवहारामध्ये जितकं रिफ्लेक्ट होईल तितकं आमच्या त्या उपासना जास्त अंगवळणी पडलेली आहे आणि तितकी ती आम्हाला समजलेली आहे, हा त्याचा अर्थ आहे. <clears throat> आणि ते जिथपर्यंत होत नाही आहे तिथपर्यंत प्रोग्रेसला वाव आहे अजून असं समजलं पाहिजे. म्हणून ते जमत नाही याचा अर्थ नर्वस होऊन जायला पाहिजे असं कारण नाही की आम्ही एवढं ध्यान करतो पण आमचं अजून काहीच धड नाही. नसू दे धड, पण दुसरा काही मार्ग पण नाही आहे. नान्यपंथा विद्यते नाही, याच मार्गाने चालायचं. आणि हे अंतःकरणाला कळल्यानंतर ते अंतःकरण कर्मयोगाच्या धारणा आणि त्याच्यासाठी म्हणून पुन्हा पुन्हा स्वतःला ट्रॅकवर ठेवणं याचा जो पुढचा भाग आहे की योग तू योगयुक्त होऊन फळाचा संग टाकून, तो आपण पुढच्या वेळेला बघू. हरिओम तत्सत.